नमस्कार, मी ऋषिकेश आणि आज आपण बघणार आहोत आखाडा लोकसभेचा या सिरीजमधील पुढचा मतदारसंघ माढा. दोन हजार आठ साली लोकसभा मतदारसंघ पुनर्रचनेनंतर अस्तित्वात आलेल्या या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, सांगोला आणि माळशिरस या चार आणि सातारा जिल्ह्यातील माण आणि फलटण या दोन विधानसभा येतात. तसं बघितलं तर विधानसभेच्या या सर्वच मतदारसंघात सध्या महायुतीचे आमदार आहेत असं म्हणता येईल, कारण करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे अपक्ष निवडून आले असले तरी अजितदादांच्या फेवरमध्ये आहेत. महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार ranjitsinh naik nimbalkar आणि महाविकास आघाडीचे उमेदवार dhairyasheel mohite patil यांच्यात असलेली ही थेट लढत बऱ्याच अंशी मोहिते पाटलांच्या बाजूनं झुकलेली दिसते. दोन हजार नऊ साली या मतदारसंघाची पहिलीच लोकसभा निवडणूक शरद पवारांनी तीन लाख चौदा हजार चारशे एकोणसाठ इतक्या मताधिक्यानं वन सायडेड जिंकली होती. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेतही vijaysinha mohite पाटलांनी सदाभाऊ खोत यांचा पराभव करत हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडेच राखला होता. दोन हजार एकोणीसमध्ये मात्र मोहिते पाटलांनी मोदींचं नेतृत्व मान्य करत भाजपात प्रवेश केला. त्यावेळी माळशिरसमधून त्यांनी दिलेल्या लाखभर मतांच्या लीडमुळेच रणजितसिंह नाईक निंबाळकरांना इथून विजय मिळवता आला. सध्या मात्र सांगोल्यातून स्वर्गीय गणपतराव देशमुखांच्या घराण्याची ताकद मोहिते पाटलांच्या सोबत असलेली दिसते. त्यातच भाजपच्या नवीन पदाधिकाऱ्यांचं जुन्या अनुभवी मंडळींसोबत फारसं जमत नाहीये. उत्तमराव जानकर यांनीही आता महाविकास आघाडीला उघड पाठिंबा दिलेला आहे. फलटणमधून रामराजे निंबाळकर मोहिते पाटलांच्या प्रचारात सक्रिय आहेत. माण, माढा आणि करमाळा इथून महायुतीला लीड मिळताना दिसत असलं तरी सांगोला, फलटण आणि माळशिरसमधून मोहिते पाटलांना मिळणारं लीड तुटेल असं वाटत नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी विशेष लक्ष घातलेलं दिसत असलं तरी जोपर्यंत काही ठोस समीकरण जुळलेलं दिसत नाही तोवर आजच्या स्थितीत तरी हा मतदारसंघ महाविकास आघाडीसाठी प्लस असलेला दिसतो. ग्राउंड सर्वे आणि मतदारसंघातील सर्वपक्षीय कार्यकर्त्यांची प्रत्यक्ष चर्चा केल्यानंतर ही लढत महाविकास आघाडीचे उमेदवार dhairyasheel mohite patil पन्नास हजार ते सत्तर हजार इतक्या मताधिक्यानं जिंकतील असा आमचा अंदाज आहे. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं मत काही वेगळं असेल तर ते मुद्देही जरूर नोंदवा. धन्यवाद.